चला तर जाऊया, आईने हाका मारलेली आहे, जाऊया बघूया काय म्हणते. पाहू शकता. काय ग, चहा पेलो की?
मी दिला आता नाही करत तुला चहा.
बटाटे आहेत, अजून मिरची एक आहे, अजून काय काय आहे?
टमाटे टमाटे हे काय? टमाटे.
टमाटी आहे,
कोथमीर आहे, फुलवर आहे बाई, हे कोबूचा काही लिंब आहेत.
कोथमीर, आल आल पार वाळून गेले ना, ओला आणायला लागन. आणि त्या दीदीला पण चिकाची बाटली न्यायला लागन, तिचा फोन आलता.
सगळाच नाही दादा, सगळाच नाही म्हणून ते आपल्याला
आ सगळंच घेऊन जाऊ ना, आपल्याला नको आहे खाया काय.
दूध आणावं लागेल.
इनकी आणता दुधू. हे पहा चिकाची बाटली एवढी भरलेली आणि आईचं काम चाललेलं आहे. कालच्यालाच तिने बोलावलं होतं बाटली घेऊन चिकाची, नाही गेलो. गावात ती आणायला चला जाऊया गायक. गायने गावात खाल्ले का ती बघायला. गावात खाल्लं असलं तर परत गावात टाकाय. संपवले पार तिने गावात. ही वैरण 300 पेंड्या घेतल्या होत्या वैरणीच्या, फार संपत संपत आली. आता इथं पुढं थोडी मका केलेली आहे गायला. ही मका संपली तर लगेच कडवाळा सुरुवात करायची आपल्या. हिरीपसले कडवाळ तुम्हाला दावलेले आहे मागल्या व्हिडिओमध्ये. हे पहा गावात असे 2-3 वजे आणले होते मोठे टपारणीचे टपारण्या. काल काय टाकलं गाईला खायला, आत्ता परत टाकायचं. आत्ता खाया टाकलं वज कवळाभर तर डायरेक्ट 4 वाजता खाया टाकायचं. आणि गवत टाकताना झाडून खाया टाकायचं.
दादू रामबटावर शिकून दे.
आ सोयाबीन होय.
हा हा तू वाज घेऊन बघ.
रातचं सोयाबीनचं कालून आहे फेकून द्यायला चाललेली आहे.
आंब्याच्या गुलाबाच्या झाडाभोवती गवत झालेली ती काढती आई. आणि आपण थोड्या वेळाने चिकाची बाटली घेऊन दीदीच्या घरी जाऊया. बघू दीदीचं काय नियोजन चाललंय कामाचं मळ्यातल्या. मोकळे असली तर आपल्या इकडं आणूया कांदा खुरपायला. आपल्याला बाजाराची पिशवी बघायची आहे. इकडं नाही पिशवी. ही पिशवी आहे. ही पिशवी घेऊन दीदीच्या घरी जाऊया आणि बघूया दीदीचं काय नियोजन आहे मळ्यातलं. खुरपण मळ्यातलं झालं असलं तर मग तिला सांगूया 2 दिवस आमच्या इथं एक कांदा खुरप लागायला. चला तर जाऊया दीदीच्या इथं. मी जातो आई. हां, चला तर चिकाची बाटली घेतलेली आहे. हे पहा, ही चिकाची बाटली. आणि गाडी आली ती उबत्ती हे नाही का, उबत्ती त्याच्या गाडी आली ती. आपण ही उबत्ती घेतलेली आहे. ह्या उबत्त्या ह्यातला एक पुडा फुटलेला आहे, आपण हे बदली करूया पुडा. असं मोगरा, गुलाब, ते आपलं चंदनाची पण उदबत्ती आहे. हे पहा, तुम्हाला दावतो. ही पहा, ही पण पहा, ही पण पाहू शकता आणि ही पण पाहू शकता. तर एवढे 4 पुढं 100 रुपयात घेतलेले आहेत आपण. आता ही पुढं पटरावस्तीवर चाललो घेऊन बहिणीला द्यायला. चला बहिणीच्या इथं जाऊया, तिला आवडतं काय बघूया ही. चला आपण आलेलो दीदीच्या घरी. दीदी चाललेली आहे पुढं पुढं. हे पहा, पिशवी गाडीची काढून लगेच उबत्त्या बघत्यात आणलेल्या.
सार्थक कार्तिक.
सार्थक, चांगलेत का उबत्त्या? हा दे, चांगलेत का?
चांगले.
वास पण लय बरं येतो या उदबत्त्यांचा.
का खोलून बघितलं.
आम्ही लावली ना एक उदबत्ती गुलाबाची. गुलाब फोडलं होतं ना पाकिट.
आपण इकडून
मोगरा.
मोगराचं फळ.
तिकडचं.
हे मोगरा.
अरे कात्रीन काप की विचारताय.
नाही, कातरली की ही ही वेगळी कापली कुठली काय म्हणजे गोलची गोलची कापली पूजा करून टाकली.
शाळेत किती वाजता जाणार तुम्ही?
10.
मग आता किती वाजल्यात?
टाइम आहे.
पण बरं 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 होतो ना.
हा वरल्यात फ्रीजमध्ये नव्हतं ठेवलं होते, खालच्या कप्प्यात ठेवलं होतं ना. आणि वरल्या कप्प्यात ठेवलं असतं तर पार बरफ झाला असता. आलेलो आहे आपण रानात. ही दाजींची गुलछडी, गुलछडी कडणी असं गावात लावलेलं आहे गायांसाठी. असं छानपैकी आभाळ पण आलेलं आहे, पावसाचं वातावरण आहे. काय पाऊस येतोय का काय माहीत. हे अशी निंबुनीची झाड लावलेले आहे आणि ही केळीची झाड आहेत आणि ही पपई. ही बारका आपलं नारळाचं झाड आहे आणि इथं पण नारळाचं झाड लावलेलं आहे त्यांनी. आणि गुलाबाचं झाड, त्याला मरणाची फुलं लागली आहेत बघा गुलाबाला. पपईच्या झाडाला मरणाची पपई लागलेली आहे. सीताफळाचं झाड. छानपैकी झाड लावलेली आणि गायींना मका पण केलेली. ही आंब्याचं झाड. दीदीचं घर. चला तर आता जाऊया घरी, चहा प्यायला. चहा ठेवला असला तर पिऊ आणि जाऊया घरी.